महाराष्ट्रात महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे. यावेळी भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांचे दोनशे चौतीस उमेदवार निवडून आले आहेत. मात्र आता राज्यातील चार अपक्ष उमेदवारांनी शिवसेनेला सपोर्ट करणार असल्याचं देखील जाहीर केलं आहे. मात्र आता चर्चा आहे ती म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार? तर यावेळी तिन्ही पक्षाचे नेते चर्चा करून ठरवू, आमच्यात कोणतेही वाद नाहीत अशी प्रतिक्रिया देत असतानाच आता महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवला जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कारण ज्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला भरघोस यश मिळालं त्यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करून महाराष्ट्रात बिहारप्रमाणे मुख्यमंत्री पॅटर्न राबवण्याचं भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचं नियोजन असल्याचं बोललं जात आहे. मात्र आता आपण जाणून घेऊयात मुख्यमंत्री पदासाठी महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवण्याची काय आहेत दहा कारणं. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने विधानसभा निवडणूक लढवली आणि यामध्ये त्यांनी सर्वाधिक जागा मिळवून ऐतिहासिक म्हणजेच दोनशेहून अधिक उमेदवार निवडून आणले आहेत. तसेच महायुतीच्या गेल्या अडीच वर्षाच्या काळात अनेक लोकप्रिय उपक्रम आणि योजनांची यशस्वी अंमलबजावणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवली आहे. मात्र याचाच परिणाम विधानसभा निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक झाला असल्याचं बोललं जात आहे. तसेच केंद्रात एनडीए मजबूत ठेवणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे भाजप मित्रपक्षांवर अन्याय करत नाही हा मेसेज देण्याचा प्रयत्न होऊ शकतो. त्यामुळे एनडीएमध्ये शिवसेना चौथा सर्वात मोठा मित्रपक्ष आहे. याशिवाय महाराष्ट्रात पुढील तीन महिन्यात सर्वच प्रलंबित महापालिकांच्या आणि नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र या निवडणुकीत देखील विजयी चेहरा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच लोकप्रियतेचा फायदा महायुतीला होणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच इतर राज्यातील मोठ्या विजयानंतर देखील भाजपच्या केंद्रातील सर्वोच्च नेतृत्वाने दूरदृष्टीने अनपेक्षित निर्णय घेऊन विजयी समीकरण कायम ठेवले होते. त्यामुळे महायुती एकसंघ आणि भक्कम ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मुख्यमंत्री बदलू नये असं राजकीय समीकरण मजबूत होताना दिसत आहे. यासोबतच भाजपचे एनडीएमधलं राजकारण देखील महत्त्वाचं आहे. तसेच गरज असेपर्यंत भाजप मित्रपक्षांना वापरतो, त्यामुळे आता शिंदेंची गरज संपली, आता भाजपचा मुख्यमंत्री होणार, मित्रपक्षांना फसवण्याची भाजपची खोड, उद्धव ठाकरेंप्रमाणे शिंदेंना दगाफटका होणार असा आरोप विरोधक करत आहेत. मात्र भाजप शब्दावर ठाम असतो हा संदेश महाराष्ट्रातही देण्यासाठी घवघवीत यशानंतरही बिहारप्रमाणे महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देण्याबाबत भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांचा विचार सुरू असल्याचं दिसून येत आहे. तसेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी झालेल्या वाटाघाटीत बंद दाराआड झालेल्या चर्चेत भाजप नेते अमित शहा यांनी आपल्याला मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता. मात्र निवडणुकीनंतर तो शब्द त्यांनी पाळला नाही असा आरोप उद्धव ठाकरे आणि विरोधक गेले पाच वर्ष सातत्याने करत आहेत. मात्र आता भाजप शब्द पाळतो आणि उद्धव ठाकरे खोटे बोलतात हे सिद्ध करण्यासाठी भाजपचं नियोजन असणार आहे. यासोबतच राज्यात महायुती नेतृत्वाच्या विजयाचे श्रेय आणि मित्रपक्षांना समान संधी, सन्मान भाजप देतो. केंद्रात आणि राज्यात सोबत असलेल्या, साथ देणाऱ्या मित्रपक्षांना भाजपकडून तशीच वागणूक मिळते. हा संदेश जनतेत, विरोधकांना देणे भाजपसाठी आवश्यक झाले आहे. त्यामुळेच राज्यात मोठ्या बहुमतानंतरही बिहारप्रमाणे महाराष्ट्रातही एकनाथ शिंदेंनाच पुन्हा मुख्यमंत्रीपद देण्याचा भाजप पक्षश्रेष्ठींचा कल असल्याचे समजत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.